गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
हरे राम पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान पंढरीनाथ भगवान की जय. आदि शक्ती मुक्ताबाई समर्थ सद्गुरु सखाराम महाराज सद्गुरु जोग महाराज नमः पार्वती पते हर हर महा. होईल, पण त्याकरता आपण तेवढी तीव्रता पाहिजे. ऐका, श्रवण केल्यानंतर आपण मनन केलं पाहिजे. महिनाभर तुम्ही आता ग्रंथ श्रवण केला, आता ग्रंथ श्रवण केला की झालं, महिना गेला म्हणजे झालं काय? नाही. गुरु या शब्दाचा अर्थ जो तुम्हाला अज्ञानरूपी अंधकारातून काढून ज्ञानरूपी प्रकाशाकडे नेतो त्याला काय म्हणतात? गुरु. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा धैर्याचा मुख्य शिष्य. मच्छिंद्रनाथ कोण? विष्णू. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. गोरक्षनाथ कोण? शिव. गोरक्ष वडला गहिनी प्रती, गहिनीनाथ कोण? विष्णू. गहिनी प्रसादे निवृत्ती दाता, निवृत्तीनाथ कोण? शिव. आणि ज्ञानेश्वर महाराज कोण? महाविष्णूचा अवतार. म्हणजे आपली परंपरा कोणाची आहे? शिव विष्णू, शिव आणि विष्णू हे आपली दिव्य परंपरा आहे. आपलं जे ज्ञान आलं ते कुठून आलं? भगवान शंकरापासून. आता काय प्रभाव आहे का? त्या मेलेल्या पोपटाच्या पिल्लाला ते ज्ञान जिवंत करून तेच परिव्रजकाचार्य शुकदेवजी महाराज यांनी संपूर्ण जगाच्या उद्धाराकरता शुकाचार्यांसारखे गुरु असावे, हो, राजा परीक्षितीसारखा शिष्य असावा, रामकृष्ण परमहंस सारखे कोण असावे? गुरु असावे, आणि स्वामी विवेकानंदासारखा शिष्य असावा. त्याची तुला होत असते का कधी? माणसाची ग्रंथाची तुला कधी होत नाही. ऐका, ग्रंथ तुला करणं म्हणजे तो मूर्खपणाचे लक्षण आहे. ग्रंथाची हो, त्याप्रमाणे सद्गुरु सारिका असता पाठी रखा श्री गुरूंनी माझ्यावर कृपा केली. मग तुम्हाला एवढंच मला सांगायचं, गावासारखा पुरणपोळी खाणारा अनाधिकारी व्यक्ती संतांच्या दरबारात पळून राहिला तर भावार्थ रामायण सांगण्याचा अधिकारी तो झाला. मग आपण गुरुकृपेला अधिकारी होणार नाही काय? फक्त आपण अधिकारी झालं पाहिजे. अधिकारी जर झालं तर नक्कीच आपलं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही काय करा, मला तुम्हाला सांगायचं, घरून निघालेली साखर जर पोथीमध्ये येऊन एका तासामध्ये त्या साखरेचं रूपांतर जर प्रसादात होतं तर नक्कीच आपण ग्रंथाची संगती आयुष्यभर करा, तुमच्या जीवनाचं सोनं आणि तुमच्या जीवनाची साखर झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुमचं जीवन गोड झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही बळी वीर गाड संप्रदायामध्ये काल्याची पद्धत आहे. आपण प्रवचन करत आहात, पण प्रवचनाच्या माध्यमातून थोडं काल्याचं चरित्र पाहू आणि या ग्रंथाची सांगता करू. काही जास्त टाइम झाला नाही.
नाही.
ऐका, ग्रंथ म्हटल्यानंतर काय, तर या ग्रंथाची परिसंगता. वारकरी संप्रदायामध्ये भगवंतांनी ज्या ज्या वेळेस अवतार घेतले, परमात्म्याने अवतार कशा करता घेतले, वर्णन आहे सर्व जगाला पवित्र करणारा परमात्मा, आणि जी अपवित्र आहे ती देवाला मारू शकेल काय? उलट पवित्र होण्याकरता पूतना गेली, पूतना मारण्याकरता गेली नाही, कशा करता गेली? पवित्र होण्याकरता. देव पाहावयासी गेलो आणि तेथे देवाची होणी ठेव. जसं एखादी माशी आहे, ती फुलामधला मकरंद सेवन करण्याकरता जाते. काय ज्ञानोबाराय वर्णन करतात, ऋणू धुनू ऋणू धुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. तुमच्यातला अवगुण सांडा, अवगुण जर सांडला तर माशी माशी राहत नाही, माशी ही गंध रूप होते. तसं तुमच्यात ते अवगुण सांडा, तुम्ही जर देवाकडे गेले तर तुम्ही देव झाल्याशिवाय राहणार नाही. पण लोक आदिशक्ती मुक्ताबाई भगवान सर्वेश्वर आणि तुम्ही असणारे संत मायबाप यांच्या चरणी अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. विठ्ठल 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 विठ्ठल. धरिला कृष्ण मनी अवघा प्रकाश काला वाटो एक एका वैष्णव.
चंदनाची उटी मन कामना पूर्ती जय देव पीतांबर देव शंकर स्वामी शंकर देव जय देव जय देव. साधन मंथन पै केले माझे अवसिद्ध हर हर जगद्गुरु गौरा जय देव. वाग्रांबर परिवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन उच्चारी
साधन करुणी.
लाजम रघुनाथा आया राम ते आरे दशरथ कुमार होत आहे जय देव जय देव. भावे दया पूजा उपचार सर्वाची आरती रामा ते आरती भावे परिपूर्ण कामा.
जय.